इतका सुंदर अभिनय केलाय, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आमची गोंडस मीरा जोशी यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
Come on, make some noise. Come on.
आणि या दोघांच्या शिवाय हे गाणं या पद्धतीने करणं शक्य नव्हतं किंवा वाजवा रेचे फाउंडे फाउंडेशन जे आम्ही करत होतो त्यामध्ये या दोघांचा फार मोठा हातभार आहे. आमच्या पहिल्या गाण्यासाठी जे पाठबळ आम्हाला हवं होतं त्या दोघांकडनं आम्हाला मिळालं, त्यासाठी खरंच दोघांचे thank you. आणि मी इतर टीमची ओळख करून देतो. आमचे कॉस्ट्युम ज्यांनी डिझाईन केले Siddhi ma'am, Yogesh sir, Yogesh Gohil sir, Yogesh Gohil sir, Nikita ma'am ज्यांनी आमचा सुंदर असा मेकअप केला दोघांचा, सूरज सर जे डिरेक्शनमध्ये आम आणि अगेन कॅमेरा टीममध्ये अथर्व, या सगळ्या नव्हतं. आणि तुम्ही सगळेजण इथं आलात, आम्हाला इतकं भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल मी सतीश सर आणि आमच्या पूर्व वाजवा टीमकडनं सगळ्यांचे आभार. हा राज, राज कुठे गेला?
राज राज कुठे?
राज, अरे कोण नाही राज,
अरे ये ना. हे ह्या गाण्याला जे सुंदर आवाज आहे ते आमच्या राज.
अरे बाकी म्युझिक टीम कुठे आहे अजून? एकदा राजसाठी जोरदार टाळ्या.
संपूर्ण टीमने मंचावरती यायचं आहे. संपूर्ण टीमने प्लीज.
हा प्लीज, असं गडबडीत मी विसरू शकतो त्यामुळे समोर या.
हॅलो.
आमचे म्युझिक अरेंजर अमित बाजीसाठी एकदा जोरदार टाळ्या. आमचे गिटारिस्ट पियुष साठी जोरदार टाळ्या. ज्यांच्याकडे आमचं संकलन होतं सगळं एडिट, ज्यांना दिवस रात्र आम्ही त्रास दिला, अरे हा कट छोटा झालाय, हा बारीक झालाय, असे आमचे <laughs> स्वप्नील कुचेकर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
त्यातल्या मी त्याच्या जवळ म्हणजे मी स्टुडिओला जर गेलो तर माणसाला गोट्याच कपडे होते. <laughs> माणूस म्हणायचा आकाशाला आला माणूस, एवढं चांगलं बनलंय मागं पुढे करायला होतं.
या सगळ्या याच्यामध्ये क्रिएटिव्ह आमचे डिरेक्टर म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते तुषार रणवरे सर. आणि एक महत्वाचं ज्यांनी हे म्युझिक कंपोज केलंय हरीश पाटील, तो काही कारणामुळे आज इथं उपस्थित नाही राहिला, पण त्या मुलाने इतकं सुंदर इथं हे काम केले, प्लीज त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. Harish Patil, we miss you. बस, बाकी अजून कोणती मेंबर्स चालले ना आपले? हा पुढे गेला मेन कलाकारची ओळख सर.
एक छोटंसं बाळ जे होतं ते माझं आहे.
Already launched.
मी मी बोललो ना जागा घेणार आहे असं आहे. अं, साहेब कुठे? शेठ, त्यांना लाडाने मी शेठ म्हणतो. आनंद ये जोरदार टाळ्या आमच्या शेठसाठी, ज्यांचं उर्फ तेजवीर नाव आहे, तेजवीर सतीश पाटील.
One take artist.
चालेल, कुठे आलं?
येस, क्या बात आहे. एकदा संपूर्ण टीमसाठी पुन्हा एकदा प्लीज जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप एफर्ट्स लागतात या गोष्टीसाठी. आता what a love screen presence. मी तर हरवलो सर, मला तिकडे आवाज देतात आहे, मी त्याकडेच बघत राहिलो. पण काय वाटतं सर, कसं वाटलं तुम्हाला एक्सपिरियन्स? आणि मोस्टली मी बघितलं तुम्ही चेजच करताय मीरा मॅमला, त्या जवळच आल्या नाहीयेत.
आयुष्यभर काय असतं, मुलींच्या मागेच पळावं लागतं.
तर हां,
तर मला खरंच खूप छान वाटलं काम करून आणि अ, मला नेहमी यंग लोकांवर काम करायला अ, आवडतं आणि मला वाटतं की ज्याच्यामध्ये टॅलेंट आहे, अ, म्हणजे समीर आहे, सतीश सर आहेत, तर अ, त्यांना आपण नेहमी सपोर्ट करायला हवं. आता अ, जे एक नवीन नवीन कन्सेप्ट येत आहेत आणि मला मला अक्षरशः वाटतं की फिल्म चालू आहे तिथे ते सर पण म्हणाले की अरे ते फिल्ममधलंच गाणं दिसतंय.
तुम्ही दोघं हरवलेले बघता, मी बघत होतो लिटरली तुमचे एक्सप्रेशन.
सो खूप छान वाटलं आणि अ, ज्या परिस्थितीत आम्ही शूट केलं ते खूपच मजा आली, कारण की आम्ही एवढ्या एवढ्या त्या चिखलामध्ये होतो, कॅमेरामॅन होते आपले, सगळेच जण आम्ही अ, चिखलामध्ये अ, ती एन्जॉय केलं ती ती मुवमेंट आणि अ, इतकं सुंदर गाणं झालं की आणि मला वाटतं की प्रत्येकाच्या मनाच्या पुस्तकामध्ये काही ना काहीतरी असतंच. सो ते शोधण्याचा आपण प्रयत्न करतो आणि आम्ही पण तो प्रयत्न केला तुम्हाला दाखवायचा. सो मला अ, खूप अभिनंदन करायचं आहे समीरचं, कारण की एक उत्तम कलाकृती अ, आपल्यासमोर त्यांनी घेऊन आली आहे आणि सतीश सर ज्यांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे आणि आम्ही सेटवर असताना सुद्धा ते इतकी म्हणजे त्याच्यात गुंतून असायचे अ, त्यांच्या पुस्तकामध्ये. सो खूप छान वाटलं आणि खूप thank you so much मला कास्ट केल्याबद्दल. आणि मीराबरोबर मी ऑलरेडी आम्ही फिल्म केल्या आहेत बऱ्याचशा आणि ती एक बॉन्डिंग छान जमली आणि ते बॉन्डिंग तुम्हाला अ, इथली इथे दिसली. So thank you so much. आणि मला आवडेल आणि मला अ, सांगायला आवडेल की तुम्ही हे अ, गाणं मनापासनं तुम्हाला ते आवडलं आहे तर ते मनापासनं तुम्ही शेअर करणार आहात सोशल मीडियावरती आणि प्लीज करा. अ, वाजवा रे या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा हीच विनंती. Thank you.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अक्षय वाघमारे सरांसाठी. Over to Meera ma'am, तुमचा कसा एक्सपिरियन्स होता? यांना मागं पळून तुम्हाला कसं वाटलं, जरा एक्सपिरियन्स सांगा प्लीज.
अ, सर्वप्रथम वाजवारेचं पहिलं गाणं आणि ते माझ्यावर चित्रित झालं आहे, त्यामुळे अ, खरंच मला वाटतं ही खूपच आनंदाची गोष्ट आहे आणि ती संधी मला दिल्याबद्दल समीर सरांचे आणि सतीश सरांचे खरंच मनापासून मी आभार मानते. अ, दुसरी गोष्ट म्हणजे खूप फॅमिली एन्व्हायरमेंट आहे. आता शेठ असा चालला होता आणि मी वाघ वाघ्याला म्हटलं, मी याला वाघ्या म्हणते, वाघ्याला अरे हा आपलाच आहे ना. <laughs> So it was a very friend friendly environment आणि शूट करताना खूप मज्जा आली. पाऊस पडत होता, त्यात आम्ही एका दिवसात शूट अचीव केलं. सो मला वाटतं खरंच हे खूप क्रेडिटेबल आहे आणि अ, सरांबरोबर ऑलरेडी बॉन्डिंग छान होतं, त्यामुळे अ, पटापट करू शकलो आम्ही.
सगळ्यांनी गाणं प्लीज शेअर करा, आवडलं असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे गाणं पोहोचवा पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. आणि thank you for coming. सगळ्यांनी आवर्जून आज इथे सगळे आलात, आमच्या आनंदात भर पाडलीत, त्याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you.
Meera Joshi मॅडमसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. जसं हॅलो, या सॉन्गचे काही एक मुवमेंट झाला असं मी बघतो, तुम्ही मागे चाललाय, एक्सप्रेशन्स देताय, जवळच येत नाही, तर एक थोडीशी मुवमेंट आमच्या सर्वांसाठी काय म्हणतात, ऑन पब्लिक डिमांड झाली पाहिजे का नाही? ओके, विथ लाईव्ह सिंगिंग, क्या बात आहे. अक्ष राज बाबर सरांसाठी ते टाळ्या झालं पाहिजे, ते सिंगर आहेत. येस,
एखादा मुकडा. हम्म. आभाळ दाटल ग, रूप तुझ पाहिलं, एवलस काळीज माझ माझ नाही राहिल, साध भोळ
क्या बात आहे, टाळ्या झाल्या पाहिजे. तर मुवमेंट इथे क्रिएट होतोय आणि तुम्ही बघताय फक्त, टाळ्या झाल्या पाहिजेत.
साध तुझ हरलं आज ग, मनाच्या पुस्तकात लिहिलं तुझं नाव ग.
Loudest of
क्या बात है. Thank you, thank you so much.
thank you Raj sir, Akshay sir, Meera ma'am. अजून कास्टपैकी काही एक्सपिरियन्स कुणाला काही शेअर करायचे असतील कुणी पण, म्हणजे का कसं वाटलं? तुम्हीच थोडंसं डीओपी आहात, कसा एक्सपिरियन्स वाटला? पाऊस पडत होता. येस,
एक्सपिरियन्स म्हणजे सकाळपासून पाऊस चालू होता आणि मेन म्हणजे आम्ही गुडघ्या इतका चिखल होता, कॅमेरा आणि सगळे ॲक्टर, तर एक्सपिरियन्स म्हणजे ग्रेटच होता.
thank you पुन्हा एकदा वाससाठी. ओव्हर टू मीडिया सर, तुम्ही एक बीटीएस व्हिडिओ प्ले होईल, त्यानंतर तुम्ही प्रश्न विचारू शकता.
येस.
टायटलबद्दल सांगा. मनाचं पुस्तक हे जे टायटल आहे, कसं सुचलं आपल्याला?
तर आमच्या मनात एक पुस्तक असं दडलेलं होतं की जे आपल्या सिनेमा क्षेत्र जे आहे त्याच्याबद्दल बऱ्याच गोष्टी आम्हाला बोलायच्या होत्या. सो मला असं वाटलं की ते मनाचं पुस्तक जे आहे ते आपल्या इमोशन्स, भावना ज्या प्रत्येकाच्या आयुष्यात ज्या कुठे ना कुठेतरी एक प्रेमाची सुरुवात असते, ते दडलेलं असतं, तर ते पान कुठेतरी ओपन करूयात या माध्यमातून, आणि म्हणून ते मनाचं पुस्तक असं टायटलचा आम्ही विचार केला.
अ, सर्वप्रथम म्हणजे तुमचं अभिनंदन यासाठी की गाण्याचे शब्द खूप सुंदर आहेत, म्हणजे काव्यामय गाणं आहे ते, चाल चांगली आहे आणि गाणं अगदी मनाची पकड घेणार आहे.
पण हे गाणं आणि तुमचं चॅनेल लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
सर्वात प्रथम जे तुम्ही इथे मान्यवर बघतात याच्यातले बरेच.